दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने नाशिकच्या सिटी सेंटर येथील चित्रपटगृहात फुले चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांची विशेष उपस्थिती होती. याचे आयोजन महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे यांनी केले होते. तर यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. दरम्यान समाजातून तीव्र विरोध होत असताना त्यांनी हा विरोध झुगारून सामाजिक क्रांतीचे पाऊल टाकले आणि आज परिस्थिती बदलली आहे. मात्र त्या काळातील इतिहास समाजापर्यंत जाणं तितकंच आवश्यक आहे. इतिहासाचा अभ्यास केला तरच पुढील वाटचाल अधिक सुकर होत असते. त्यामुळे हा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचणार असल्याचं त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, डॉक्टर शेफाली भुजबळ, प्रदेश पदाधिकारी बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, शहराध्यक्षा कविताताई कर्डक, महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, कार्याध्यक्षा जयश्री काठे, समाधान जेजूरकर, आशा बंधुरे, रवी हिरवे, संदीप गांगुर्डे, संदीप खैरे, नाना साबळे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.